नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Bombay High Court Clerk Bharti 2025 याचं जे फॉर्म भरण्याची तारीख जी आहे ती आजपासून सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये खूप विद्यार्थ्यांचा डाऊट आहे की चारित्र्य प्रमाणपत्र कसं भरावं किंवा त्याच्या रिलेटेड जे काही डाऊट असतील ते आज मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे. ठीक आहे, जसे की डाऊट बघा, तुम्हाला सांगतो मी काय काय आहेत. फॉर्मॅट काय पाहिजे, म्हणजे कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे Character Certificate, परत पोलीस स्टेशनचे पाहिजे का, म्हणजेच इन्स्पेक्टरची सिग्नेचर हवे का, परत शाळेच्या मुख्याध्यापकांचे पाहिजे का, स्टॅम्प पेपरवर लिहावे लागेल का, परत स्वाक्षरी कोणाची घ्यावी, परत फॉर्म कसा भरावा, ही संपूर्ण माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. ठीक आहे, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही चूक होणार नाही. ठीक आहे, तर सगळ्यात पहिला हा फॉर्मॅट असणार आहे. हा बघा, हा जो आहे जी बॉम्बे हायकोर्टाने जी ॲडव्हर्टाइजमेंट जी पब्लिश केली त्याच्यामध्ये जी क्लर्क या पदासाठी हा त्यांनी नमुना दिला होता आणि शिपाईसाठी हा मराठीमध्ये नमुना दिला होता. माझ्या मते शक्यतो तुम्ही करून इंग्लिशमध्येच नमुना भरा, कारण की जो त्यांनी दिला आहे त्याच्यावरतीच तुम्ही फिलअप करून ठेवा. ठीक आहे, काही अडचण अशी येणार नाही, पण माझ्या मते शक्यतो हेच करून ठेवा. जर पुढे भविष्यात जर अडचण काही येणार असेल तर त्यासाठी आपण आधीच सावध असलं पाहिजे. ठीक आहे, तर फॉर्मॅट आहे आणि ह्याचा जो फॉर्मॅट आहे तो नमुना मी तुम्हाला Telegram Channel वरती देतो, ज्याच्यासाठी मी म्हणजे एक सेपरेट ग्रुप बनवलेला आहे Bombay High Court Clerk 2025साठी. त्याची लिंक मी Description बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, आता फॉर्मॅट हा झाला. परत पोलीस स्टेशनचं पाहिजे का, तर पोलीस स्टेशनचं बिलकुल असं काही कंपल्सरी नाही की पोलीस स्टेशनचं पाहिजे असं काही नाही आहे. परत शाळेच्या मुख्याध्यापकाचे पाहिजे का, हे पण बिलकुल नाही आहे, म्हणजे तिथल्या शिक्षकाचे पाहिजे वगैरे असं काही नाही. जर तुम्ही शिक्षक तुमचा जर ओळखीचा वगैरे असेल, तुम्हाला जर ओळखीत असेल तर तुम्ही शिक्षकाचं वगैरे तिथे सिग्नेचर वगैरे घेऊ शकता. ठीक आहे, परत स्टॅम्प पेपरवर लिहावे लागेल का, हे तर बिलकुलच नाही आहे, काही आवश्यकता नाही स्टॅम्प पेपरवर लिहिण्याची. परत स्वाक्षरी कोणाची घ्यावी लागेल किंवा तिथे नाव कोणाचं लिहावं लागेल, तर स्वाक्षरी जी असेल ती तुम्हाला तुमचा शेजारी किंवा तुमच्या बिल्डिंगमध्ये राहणारा किंवा तुमचा जो मित्र असेल तो तुमच्यापेक्षा मोठा वगैरे असेल, जो काम करत असेल, ठीक आहे, ह्यांचे तुम्ही घेऊ शकता. कोणाचं घ्यायचं नाही हे महत्त्वाचं आहे. नातेवाईकांचं बिलकुल घ्यायचं नाही आहे हे लक्षात ठेवा. खूप विद्यार्थी चूक करतात, मागच्या वर्षी तर खूप विद्यार्थ्यांनी चूक केली होती, नातेवाईकांचं Character Certificate त्यांनी आपलं हे त्याची माहिती दिली होती, तर ते चूक तिथं ग्राह्य धरणार नाहीत ते. ठीक आहे, म्हणजे तुमचा भाऊ झाला, काका झाला, मामा झाला, यांचं घेतलं जाणार नाही. ठीक आहे, आता स्वाक्षरी हे झालं. आता फॉर्म कसा भरायचा ते तुम्हाला सांगतो मी. आधी पहिले तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगतो, नंतर मराठीचं सांगतो. ठीक आहे, Character certificate certified that Shri Shrimati Kumari, इथे जर श्री असेल, मुलगा असेल तर मुलाचं नाव येईल, मुलगी असेल तर मुलाचं, किंवा एखाद्या जर ज्यांचं लग्न झालं असेल ते त्यांचं नाव येईल. ठीक आहे, तुमचं इथे नाव येणार स्वतःचं, XYZ आलं. परत सन डॉटर वाईफ ऑफ श्री, ठीक आहे, इथे कोणाचं येणार, तुमच्या वडिलांचं नाव येणार. ठीक आहे, ठीक आहे, एखादी मॅरिड वुमन जर भरत असेल, म्हणजे एखादी मॅरिड महिला जर भरत असेल तर त्यांच्या नवऱ्याचं नाव येणार, ठीक आहे इथे, आणि इथे त्यांचं स्वतःचं नाव येणार XYZ, ठीक आहे. आता इथे काय येणार, तर इथे तुम्ही जिथे राहता तो प्लेसचं त्या जागेचं नाव येणार. इथे समजा मुंबईमध्ये तुम्ही राहत असाल तर मुंबई येणार, ठीक आहे. Is well known to me since last, आता इथे तुम्हाला तो व्यक्ती किती वर्षापासून ओळखतोय, समजा तो तुम्हाला 5 वर्षापासून ओळखत असेल तर 5 येणार, ठीक आहे. Last 5 years to the best of my knowledge and belief he she bears good moral character and has nothing adverse which debars his her suitability for government job. म्हणजे त्याचं कॅरेक्टर वगैरे, त्याचं चारित्र्य चांगलं आहे वगैरे हे सांगितलेलं आहे थोडक्यात, ठीक आहे. He she is not my relative, म्हणजे तो माझा नातेवाईक नाही आहे, ठीक आहे. हे तुम्हाला सांगितले, म्हणजे नातेवाईकाचं तुम्हाला घ्यायचंच नाही बिलकुल, ठीक आहे. इथे तुमचं स्वतःचं नाव येणार, इथे तुमच्या वडिलांचं नाव येणार, जे महिला असतील तर त्यांच्या नवऱ्याचं नाव येणार, ठीक आहे. इथे कुठे राहता तुम्ही तिथे थोडक्यात पत्ता तुमचा लिहायचा आहे आणि इथे किती वर्षापासून तुम्हाला ओळखतोय ते इथे येणार, 3, 4, 10 वर्षापासून जेवढं ओळखत असेल तो तिथे इथे नंबर येणार, ठीक आहे. आता इथे प्लेस जिथे तुम्ही राहत असणार तिथलं प्लेसला थोडक्यात, जर मुंबईमध्ये राहत असेल मुंबई, ठाणे राहत असेल ठाणे, सातारा राहत असेल सातारा. डेट, आता डेट कधीची टाकणार तुम्ही इथे, जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार, समजा उद्या तुम्ही फॉर्म भरणार असेल तर तुम्हाला इथं उद्याची डेट द्यायची, ठीक आहे. फॉर्म आज भरतोय उद्याची तारीख लिहितोय असं चालणार नाही, ठीक आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार तीच तारीख लिहा. परत सिग्नेचर इथं तुमची येणार, ठीक आहे. सिग्नेचर येणार तुमची येणार नाही आहे इथे, जो अर्जदार म्हणजे जो तुम्हाला ओळखतोय, ठीक आहे, तो येणार, ठीक आहे. म्हणजे तुमचा शेजारी असेल तर शेजाऱ्याची सही इथे येणार, ठीक आहे. परत त्याचं इथे नाव येणार, परत तो काय काम करतोय, जर तो बिझनेसमॅन वगैरे असेल तर ते इथं तुम्ही लिहायचं बिझनेसमॅन, ठीक आहे. वर्कर असेल तर वर्कर लिहायचं, ठीक आहे. परत त्याचा ॲड्रेस लिहायचा जो काय असेल तो, आणि इथे त्याचा मोबाईल नंबर येणार, ठीक आहे. एवढं झालं माहिती, ठीक आहे. आणि चुका बिलकुल करू नका, वाटलंच एकदा परत मला कमेंट बॉक्समध्ये विचारा काय तुम्हाला म्हणजे काय डाऊट असेल तो तुमचा मी क्लिअर करेल, ठीक आहे. आता मराठीमध्ये एकदा दाखवतो तुम्हाला. चारित्र्य प्रमाणपत्र, वर्तणूक प्रमाणपत्र प्रमाणित करण्यात येते की श्री श्रीमती कुमारी, तिथे तुमचं नाव येणार, इथे तुमचं नाव येणार, ठीक आहे, XYZ हे ह्या इथे तुमच्या वडिलांचं नाव येणार, ठीक आहे, वडील किंवा जे एखादी महिला भरत असेल तर त्यांचा नवरा, ठीक आहे. तालुका इथे कुठे राहता तुमचा तालुका, ठीक आहे, सातारामध्ये राहत असेल तर सातारा, जिल्हा सातारा, ठीक आहे. येथील रहिवासी असून मी त्यांना मागील 5 वर्षापासून ओळखतो, त्यांची वर्तणूक व चारित्र्य चांगले आहे, ते त्या माझ्या नातेवाईक नाहीत, रिलेटिव्हचं नको आहे. परत अजून एकदा सांगतोय तुम्हाला, काका, मामा, आत्या, मावशी, भाऊ वगैरे कोणाचं चालणार नाही, ठीक आहे. करिता सदरील वर्तणूक चारित्र्य प्रमाणपत्र देण्यात येत आहे, ठीक आहे. आता इथं दिनांक तुम्हाला सांगितली ती, परत इथे ठिकाण जे टाकले ते सातारा, ठीक आहे, इथे येणार. परत आता त्याची सही जो देतो आहे तुम्हाला शेजारी किंवा तुमचा मित्र किंवा तुमचा बिल्डिंगमधला जो असेल तो, त्याची सही येणार, त्याचं इथं नाव येणार. परत तो काय व्यवसाय करतो आहे तो इथे येणार, त्याचा पत्ता द्यायचा आणि त्याचा भ्रमण म्हणजे मोबाईल नंबर द्यायचा. ठीक आहे, एवढं तुम्हाला माहिती बरोबर भरायची आहे. ठीक आहे, चुका करू नका आणि काय जास्त घाबरायची आवश्यकता नाही. काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा आपला जो ग्रुप केलेला आहे तिथे तुम्ही विचारू शकता. तुम्हाला मी किंवा इतर विद्यार्थी जे असतील ते तुम्हाला मदत करतील. ठीक आहे, आणि फॉर्म भरताना फक्त नीट भरा आणि जे ग्रॅज्युएशनचे जे मार्क्स आहेत ते नीट तिथे तुम्ही फिलअप करा. ठीक आहे, मागच्या वर्षी खूप विद्यार्थ्यांनी चुका केल्या होत्या, त्या चुका तुम्ही करू नका. ठीक आहे, एवढी होती माहिती. जर तुम्हाला ह्या व्यतिरिक्त अजून काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जो ग्रुप बनवला आहे तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता, त्याची लिंक मी Description बॉक्समध्ये देईल. ठीक आहे, आणि जर ही तुम्हाला अपडेट आवडली असेल किंवा ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.